जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव?
पक्ष.
मित्रांनो, पक्षा. अं, कसं काय नियोजन आहे आज?
गुरु आहे.
मुळशीतला गुरु आणि पक्षा आज पाळताना दिसणार आहे. अजून अं, क- कोणकोणती बैल आणलेत?
नाजूक आणलाय.
नाजूक पण आणलाय मित्रांनो. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले जोगवडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एल पी सुद्धा दाखल झालाय. आणि ह्याचं नाव काय दादा? रुद्रा. रुद्रा पण दाखल झालाय. राजा, गाव कुठलं राजाचं? हा, देऊरचा राजा पण आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, ईश गोशाळेचा गजा पण आलाय. मित्रांनो, प्रधान पण आलाय आणि पलीकडचा शंकर पण आलाय बघा मित्रांनो. कुठलं गाव दोघांचं?
दोन्ही एकच मालकाची, प्रणव बाळासाहेब गोडसे, प्रधान ग्रुप.
पिसोळीचे आहेत. बरं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुरुमकरांचा आजगर सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, कसं नियोजन आहे आज? कुणाबरोबर दिसेल?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कोण आजगर आणि कोण पळणार आहे?
टायगर.
टायगर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, लायटर पण आलाय, आपण पाहू शकता मुरुमकरांचा लायटर आहे. कसं काय नियोजन आहे आज बाबा? कुणाबरोबर दिसेल मुरुम अं, ला- मुरुमकरांचा लायटर पळताना? हा, लाटेच्या आर्मी बरोबर. बरं मित्रांनो, लोणी भापकरचा राणा सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, वडगावकरांचा राजा पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
नियोजन शेजारचाच गावचा बैल आहे कोरव्यातला.
बर मित्रांनो, करमाळेकरांचा राणा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
सोन्या बावीस अकरा.
सोन्या बावीस अकरा बरोबर करमाळकरांचा राणा पाळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्जा आणि रामा पण आलाय. गाव कुठलं होतं दोघांचं? माहूरचं. मित्रांनो, बहुली पुण्याचा मोन्या पण आलाय बघा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानात दाखल झालाय. कसं काय नियोजन आहे आज दादा?
चांगलं आहे.
चांगलं नियोजन. कोणाबरोबर पळताना दिसेल?
सर्जा.
सर्जा फलटणचा. मित्रांनो, फलटणकरांचा सर्जा आणि सुंदर उर्फ कॉकटेल आज पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. पवन आलाय मित्रांनो. पवन कुठलं गाव? डोंजेकरांचा पवन आहे. मित्रांनो, पी जे ग्रुप सासवडकरांचा मान्या सुद्धा आलाय. कसं आहे नियोजन आज? कोणाबरोबर दिसेल? शेटने केले. बरं, चला शुभेच्छा.
शंभू आणि बाळाप्पा.
अं, शंभू आणि बाळाप्पा. अलीकडचा ह्याचं नाव शंभू आणि पलीकडचा बाळाप्पा.
शंभू.
कसं नियोजन आहे?
आणि ड्रायव्हरने केले, संदीप ड्रायव्हरने केले त्याच्या.
बरं बरं, चांगलं केलं असणार संदीप लकडे.
संदीप लगडे, हो.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीकरांचा हिंद केसरी पिस्तूल सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
सोने.
मित्रांनो, सोने आलेला बघा गोरख भाऊ मंगडे यांचा. कसं काय नियोजन आहे आज?
निखिल शेटच्या बैलासोबत.
बैलासोबत आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फलटणचा लखन पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
नियोजन चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आपला दक्कन शेट म्हणून.
दक्कन शेट म्हणून त्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा सासा आहे. सासेचं गाव कुठलं? आळंदी. आणि हा कॅप्टन आळंदीचाच का?
कॅप्टन.
आळंदीचा कॅप्टन आणि ससा दोघं दाखल झालेत बघा मैदानात. मित्रांनो, शेनवडीकरांचा पब्लिक किंग सोन्या उर्फ धोनी पण आलाय बघा मैदानात. लक्ष पण आलाय. गाव कुठलं रे? कल्याण चिंचपाड्याचा लक्ष पण आलाय. ह्याचं नाव काय?
दोन आहे.
नांद्या.
तो बाळ्या.
बाळ्या. नांद्या आणि बाळ्या. गाव कुठलं?
वरवंड.
वरवणशीत. बर. सोना आहे. कुठलं गाव?
मावळ पाचने.
मावळ पाचणे. आणि पलीकडचा काली.
काली.
गाव कुठलं?
मावळ तुगाव.
मावळ तो गाव. बर.
तुगाव मावळ.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी चिमण्या पण आलाय मैदानात. दादा, आज कसं काय नियोजन आहे चिमण्याचं?
नियोजन चांगलंच आहे.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
हे चांगलाच बैल आहे.
चांगलाच बैल आहे, चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रतीक बोरकर शेट आहेत. नमस्ते.
निखिल.
निखिल. हा, आज कोणकोणती नंदी आणली?
आज हा रायफल आहे, हा बारका शंभू आणि तो मोठा मल्हार.
रायफल. हा, तीन तीन आणले ते.
हो.
कसं काय पैरे कसे काय?
पहिले त्याला साताऱ्याचा भवानी आहे मल्हारला.
हा,
त्याला ती मल्हार आणि तो पिसराचा मल्हार आणि घरची गाडी पळते हीच आहे.
पिसळचं मला बुलढाण्यात.
आणि त्याला बुलढाण्याचा बैल आहे विजय म्हणून.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
सर्जा आहे सर्जा.
गाव कुठलं?
मीरा वागत.
निरावागजचा सर्जा आहे बघा मित्रांनो. आणि पलीकडचा ह्यो, ह्याचं नाव काय रे मित्रा?
मल्हार.
मल्हार. कुठलं गाव?
बऱ्हाणपूर.
बरामपूरचा मल्हार. लय उंची जबरदस्त आहे.
माळी.
मित्रांनो, बारूद इकडे बघू शकता आपण आणि पलीकडं पिस्तूल आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे चांगलंच.
होय, कोणाबरोबर दिसणार आहे काय?
तो पिस्तूलला आहे मुळशीतला बैलांना, पलीकडे आर्मी आहे का, आर्मीला लाईटर आहे मुरुमचा आणि बारूदला हरणे तीनशे.
हा, लायटरचा मुरुम आहे. हा, मुरुमचा. आणि ह्याला तीनशे एक हरण्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, लाटेची आर्मी पण आली. मित्रांनो, ढवळगावचा आदेश पण आलाय. कसं काय नियोजन आहे आदेशचं?
आज बऱ्यापैकी.
कोण कोणाबरोबर दिसेल पळताना?
दिवडीचं रान आहे.
बेवरीचा राणा. बरं, चला शुभेच्छा.
माझं नाव साई.
साई, गाव कुठलं?
खामगावाडी.
खामगळवाडीचा साई. कसं काय नियोजन आहे आज?
सोबत.
सर्जा ते पलीकडचा आता उतर उतरलेला. बरं, सर्जा आहे का तिकडे पलीकडे पिवळ्या कलरचं, त्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
स्वप्न जास्कर.
आज कोणती कोणती बैल आणली?
आज आदेश आला देऊळगावचा आणि त्याच्याबरोबर तिकडे दुरीच रान आहे.
हा, अजून दुसरं? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
स्टॉल कुठं लावलाय आज?
टीपच्या शेजारी मोरगाव.
पाठीमागे स्टेजच्या बाजूला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक गणेश शेठ जगताप यांचा देवा पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, पृथ्वीदादांचा बैजा सुद्धा मैदानात दाखल झालाय.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे. अमित शेठ, नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे चिमण्याचं?
चिमण्याचं आहे आपलं सासवडमध्ये दिलाय बाई.
बर, कुणाला पण कुणाबरोबर पायरा आहे?
आहे, नवीनच पायर आहे.
नवीन पायरा आहे. सासवडमधला नवीन बैल आहे का आता?
नाही, आहे आपला जुन्या जुन्यापैकीच आहे.
बर बर.
त्यांना दिलेलं आहे.
अजून कोणते कोणते नंदी आणलेत काय?
वादळ आणलेलं आहे.
वादळ पण आहे का?
हम्म.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर.
काय, अं, कुणा कुणा घेऊन आलायस?
आज बबन आणि साम्राज्य.
मित्रांनो, बबन आणि इकडे पाहू शकता बबन आलाय आणि इकडं साम्राज्य आलाय. आणि बाक्या कुठे आहे रे?
बाकी दुसऱ्या मैदानात आहे.
बर, कुठल्या?
आपलं साताऱ्यातच आहे खाली.
बर, तिकडे गेलाय का?
हो.
बर, तिकडे गेला मित्रांनो बाक्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चित्र्या पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, वस्ता सुद्धा आलाय बघा मैदानात.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.